आज 20 मे रोजी सकाळी 10 वाजता अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते chhagan bhujbal यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. ज्येष्ठ नेते chhagan bhujbal हे महाराष्ट्रातील ओबीसी समाजातील प्रमुख चेहऱ्यांपैकी एक महत्त्वाचे नेते आहेत. मंगळवारी सकाळी 10 वाजता त्यांनी राजभवनात मंत्रिपदाची शपथ घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळात भुजबळ यांचा समावेश करण्यात आला. परंतु chhagan bhujbal कोण आहेत, त्यांची राजकीय कारकीर्द काय, त्यांचा इथपर्यंतचा प्रवास आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमताने विजय मिळाला. डिसेंबरमध्ये सरकारही स्थापन झालं. पण महायुतीतील ज्येष्ठ नेत्यांपैकी असलेल्या chhagan bhujbal यांच्या मंत्रिपदाविषयी काहीच हालचाल झाली नाही. त्यांना डावलून अनेकांना संधी मिळाली. मात्र अखेर अनेक महिन्यांनी आता भुजबळ यांच्या मंत्रिपदाचा मार्ग मोकळा झाला आणि त्यांचा शपथविधी सोहळा आज पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ अनुभवी नेते chhagan bhujbal यांच्यासाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे राज्यातील राजकारण चांगलंच तापलं होतं आणि त्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते मंत्री धनंजय मुंडे यांचा जवळचा साथीदार वाल्मिक कराडचा हात असल्याचा आरोप करत त्याला अटक करण्यात आली. देशमुख यांच्या निर्घृण हत्येचे फोटो व व्हिडिओ माध्यमांवर प्रसारित झाले. त्यामुळे संपूर्ण राज्यात हळहळ व्यक्त करीत संतापाची लाट उसळली. परिणामी धनंजय मुंडे यांना काही महिन्यांपूर्वी राजीनामा द्यावा लागला आणि आज त्यांच्या रिक्त जागी chhagan bhujbal यांना अन्न व नागरी पुरवठा खाता देणार असल्याचे सांगितले जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर chhagan bhujbal यांची थोडक्यात माहिती जाणून घेऊया. chhagan bhujbal यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1947 रोजी झाला. सध्या ते 77 वर्षांचे आहेत. त्यांच्या राजकीय कारकिर्दीला शिवसेनेतून सुरुवात झाली. भुजबळ यांनी मुंबईतील VJTI कॉलेजमधून मेकॅनिकल इंजिनियरमध्ये पदवी घेतली आणि येवला लासलगाव मतदारसंघातून ते निवडून आले. 1973 मध्ये ते मुंबईत पहिल्यांदा महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले. 1973 ते 84 मुंबई महानगरपालिकेत विरोधी पक्षनेता, त्यानंतर 1985 मध्ये मुंबईचे महापौर झाले. पुढे 1991 मध्ये दुसऱ्यांदा मुंबई महानगरपालिकेत मुंबईचे महापौर बनले. त्यानंतर त्यांनी शिवसेना सोडून 1991 मध्ये काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. 1999 मध्ये शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केल्यानंतर भुजबळ यांनी शरद पवारांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत त्यांच्यासोबत राष्ट्रवादीत प्रवेश केला. 1985 आणि 1990 अशा दोन वेळा मुंबईतील माझगावमधून विधानसभेवर त्यांनी निवडणूक लढवली.
पुढे नोव्हेंबर 1991 मध्ये त्यांनी महसूल मंत्री म्हणून काम पाहिलं. 1995 पर्यंत त्यांनी गृहनिर्माण आणि झोपडपट्टी सुधारणा या खात्याचे मंत्री म्हणून काम केलं. एप्रिल 1996 मध्ये विधान परिषद विरोधी पक्षनेते झाले. त्यानंतर 18 ऑक्टोबर 1999 मध्ये मंत्रिमंडळातील सर्वोच्च पद म्हणून ओळखलं जाणारे उपमुख्यमंत्री पदाची त्यांनी धुरा सांभाळली. त्या पदासोबतच गृह आणि पर्यटन खात्याचाही कारभार त्यांनी सांभाळला. त्यानंतर एप्रिल 2002 मध्ये विधान परिषदेवर बिनविरोध निवडून आले. 2004 मध्ये येवला मतदारसंघातून विधानसभेवर त्यांची निवड करण्यात आली. त्यानंतर 2004 ते 2008 या कालावधीत सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. 2010 मध्ये ते महाराष्ट्राचे दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री झाले. महसूल, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम अशा विविध मंत्रालयांचे मंत्रिपद त्यांनी आजवर सांभाळले आहे. तर राष्ट्रीय स्तरावर ओबीसी समाजाचे नेते अशी त्यांची ओळख आहे. मात्र 2023 मध्ये झालेल्या निवडणुकीपासून त्यांना मंत्रिपदापासून लांब ठेवण्यात आले होते. त्यामुळे आजचा दिवस त्यांच्यासाठी विशेष आनंदाचा आहे. अशा या मातब्बर नेत्याविषयीच्या तुमच्या भावना मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.